दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी ग्राहक राजांच्या आग्रहास्तव सुरज अंजीखाणे यांचे श्री अनंत डेअरी प्रोडक्ट घेऊन येत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त ऑफर, ऑफर, ऑफर. 250 रुपये किलोचे 1 किलो श्रीखंडवर चक्क 1 किलो श्रीखंड फ्री. ही ऑफर 24 जानेवारी 2024 ते 26 जानेवारी 2024 पर्यंतच. श्रीखंडाची चव न्यारी, घेऊन जा घरी. श्री अनंत डेअरी देत आहे चक्क 1 किलो श्रीखंडवर 1 किलो श्रीखंड फ्री, फ्री, फ्री. ही ऑफर स्टॉक असेपर्यंतच. सूरज अंजीखाणे यांचे श्री अनंत डेअरी प्रोडक्ट, 366, दक्षिण कसबा, तलाठी ऑफिस समोर, मेन रोड, जुनी फौजदार चावडी समोर, सोलापूर. कॉन्टॅक्ट सूरज 830 830 3336, गजानन 8999102715.